नमस्कार मित्र, मी संजय गुरव. आज आपण यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ SYBA ह्या शिक्षणक्रमातील मानसशास्त्र हा विषय आज अभ्यासणार आहोत. मानसशास्त्र PSY paper 216 या मानसशास्त्रातील पुस्तक आहे मी आणि माझे वर्तन. या पुस्तकातील पुस्तक 2 ह्या विषयातील पुस्तक 2 समस्या परिहार घटक 6 समस्या परिहार हा घटक आज आपण अभ्यासणार आहोत. तर तत्पूर्वी की आपला लेक्चर सुरू करण्यापूर्वी तुम्ही Vidya EduCare ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, मित्रांपर्यंत आपल्या परिजनांपर्यंत हा चॅनल पोचवा, जेणेकरून त्यांनाही त्यांचा अभ्यास होण्यास मदत होईल. ओके, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन बटनला क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. ठीक आहे, तर आपण पुढे सुरुवात करूया या घटकाला, समस्या परिहार. या घटकामध्ये काय काय नमूद केलेलं आहे त्याची थोडे आपण आढावा घेऊया. की समस्या परिहार म्हणजे काय? समस्या म्हणजे अडचणी, अडचणी परिहार म्हणजे त्यांचं निवारण करणं, त्यांचा समस्या सोडवणं. समस्या परिहार म्हणजे याचा अर्थ पहिला अर्थ समजून घ्यावा. जर तुम्हाला हा शीर्षकाचा अर्थ चांगल्या प्रकारे समजला असेल तर तुम्ही त्या पाठामध्ये, त्या घटकामध्ये, त्या धड्यामध्ये काय काय आलं असेल याची तुम्हाला चाहूल लागते, जाणीव होते. म्हणून कोणत्याही धड्याचं शीर्षक जे असते ते त्या शीर्षकाचा अर्थ व्यवस्थित नीट समजून घेतल्यानंतर आपल्याला धड्यामध्ये काय काय आलं असेल ते आपल्याला त्याची जाणीव होते आणि ते समजून घेण्यास आपल्याला सोपं जातं. तर समस्या परिहार म्हणजे अडचणी सोडवणे. समस्या परिहार म्हणजे अडचणी सोडवणे होय. तर यात काय काय आलेलं आहे? समस्या परिहार व त्याचे स्वरूप, समस्या परिहार व विविध तंत्रे. विविध तंत्रांमध्ये काय आलेलं आहे की प्रयत्न प्रमाद, ट्रायल अँड एरर पद्धती आलेल्या आहे, यांत्रिक पद्धती आलेल्या आहेत, मर्मदृष्टी पद्धती आलेल्या आहेत, तर्क पद्धती आलेल्या आहेत. म्हणजे हे जे समस्या परिहार आहे, समस्या सोडवण्याचे काय काय तंत्रज्ञान आहेत, विविध तंत्रज्ञान पद्धती काय काय आहेत, त्यांनी पद्धतींची नमूद केलेल्या आहेत काही पद्धती. त्या पद्धतींमार्फत आपण येणाऱ्या समस्या सोडवू शकतो. पुढे आहे समस्या परिहार वर्तनाची वैशिष्ट्ये. आता वैशिष्ट्य काय आहेत? समस्या सोडवण्याची वर्तन, ज्या वर्तनाने आपण समस्या सोडवतो त्याचे वैशिष्ट्य काय आहेत? समस्याची जाणीव, उद्दिष्टवेशी शोध, समस्या परिहार, प्रचिती पडताळणी ह्या त्याची वैशिष्ट्य आहेत. समस्या परिहारावर परिणाम करणारे घटक कोणते आहेत? काही घटकांचा यांनी समावेश केलेला आहे. प्रेरणा, मानसिक सज्जता, सवय, ऋण मनोन्यास, ठिपक्यांची समस्या, प्रयोग. म्हणजे काही परिणाम करणारे काही घटक आहेत समस्या सोडवण्यावरती, त्या घटकांचा इथे विचार करण्यात आलेला आहे. भिंतीवर मेणबत्ती कशी लावाल हा एक प्रयोग केला होता, त्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. समस्या परिहाराचे नियम. आता हे समस्या सोडवण्याचे काय नियम आहेत ते इथे दिलेले आहेत.
ओके, समस्या परिहाराविषयी आणखी थोडं काय, आणखी थोडी माहिती शेवटच्या घटकाच्या मुद्द्यांमध्ये दिलेली आहे, ते आपण जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. समस्या परिहार व त्याचे स्वरूप काय आहे? याचं स्वरूप व्याख्या अशी देता येईल की समस्या परिहार म्हणजे एखाद्या अडचणीस किंवा अडथळ्यात तर्कशुद्ध सर्जनशील पद्धतीने सोडवण्याची मानसिक प्रक्रिया. काय म्हटलं मित्रांनो, व्याख्या काय म्हटलेलं आहे की समस्या परिहार म्हणजे एखादी अडचण किंवा अडथळा किंवा समस्या अडथळा तर्कशुद्ध सर्जनशील पद्धतीने सोडवण्याची मानसिक प्रक्रिया आहे. एखाद्या अडचण आली की आपण विचार करू लागतो, त्या अडचण नेमकं काय आहे ते समजून घेतो, त्या अडचणीचं कारणं समजून घेतो, मग त्या अडचणींवरती कसं मात करता येईल, मार्ग कसा काढता येईल, ते सोडवता कसं येईल ह्याचा विचार करतो. मग हे जे तर्कशुद्ध पद्धत आहे किंवा सर्जनशील पद्धत आहे सोडवण्याची जी मानसिक प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेला समस्या परिहार असं म्हटलेलं आहे. याचा अर्थ घेऊया, याचा अर्थ लक्षात घेऊया की एखादे लक्ष, एखादं गोल, एखादे ध्येय गाठताना आलेल्या अडथळ्याला, ऑब्स्टेकल, अडथळ्याला पार करून उपाय, सोल्युशन शोधणे म्हणजे समस्या परिहार. म्हणजे तुम्हाला जर एका म्हणजे काय म्हटलेलं आहे याचा अर्थ की एखादं लक्ष गाठायचं असेल तर त्या लक्ष गाठताना त्या प्रवासात ज्या काही अडचणी अडथळे येतील त्यांना पार करून कसं त्या ध्येयापर्यंत पोचता येईल, त्या समस्या सोडवता येतील, आलेल्या वाटेत आलेल्या समस्या कशा सोडून आपण त्या ध्येयापर्यंत पोचू शकतो, ते त्यास समस्या परिहार म्हटलेलं. त्या समस्या सोडवणाऱ्या अडचणींना मात करणाऱ्या प्रक्रियेला समस्या परिहार म्हटलेला आहे. अच्छा, याचं उदाहरण घेऊया की समजा तुम्हाला तुमच्या शिक्षणक्रमात ज्या इयत्तेत तुम्ही शिकत असाल त्या इयत्तेत तुम्हाला चांगले गुण मिळवत, परीक्षेत चांगले गुण मिळवायचे आहेत, एक वर्गामध्ये टॉपर्स म्हणून यायचं असेल तर तुम्ही वर्षभर चांगला परिश्रम करता, अभ्यास करता, वेळापत्रक बनवता, डिसिप्लिन होतं, व्यवस्थितपणे तुम्ही दिनचर्या आखता. मग हे जे तो ध्येय गाठण्यासाठी ते तुम्ही वर्षभर जी मेहनत केलेली आहे, ती समस्या सोडवण्यासाठी तुम्ही जे पराकाष्ठा मेहनत केलेली आहे, ते जे तुम्ही तर्कशुद्ध नियम वगैरे आपल्या आयुष्यात आणलेले आहेत, त्या नियमांना, त्या सोडवण्याच्या पद्धतीला समस्या परिहार म्हटलेला आहे. समस्या स्वरूप समजून घेऊया ह्या समस्या परिहाराचं. समस्या परिहार ही संज्ञानात्मक, बोधात्मक, संज्ञानात्मक म्हणजे बोधात्मक कॉग्निटिव्ह प्रक्रिया आहे. ओके, यात निरीक्षण, विचार, कल्पना, तर्क, सर्जनशीलता, अनुभव यांचा वापर होतो. हे उद्दिष्टपूर्ती केंद्रित असते. समस्या परिहार काय आहे? हे बोधात्मक आहे, हे कॉग्निटिव्ह आहे. ओके, संज्ञानात्मक प्रक्रिया आहे. म्हणजे तुम्ही एखादी समस्या आले की लगेच त्याच्यावर असं हे करता नाही, त्या समस्यावरती विचार करता, निरीक्षण करता, तर्क लावता, कल्पना करता आणि त्यातून मार्ग शोधण्याचे वेगवेगळे पद्धती शोधून काढण्याचा प्रयत्न करता, आपला अनुभव त्याच्या तिथे पणाला लावता आणि त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करता. तर ही कशी बोधात्मक कॉग्निटिव्ह प्रक्रिया आहे. ओके, आणि ती उद्दिष्टपूर्ती केंद्रित असते. ओके. उदाहरणार्थ भिंतीवर मेणबत्ती लावण्यासाठी उपलब्ध वस्तू म्हणजे एक मेणबत्ती, काही प्रिंट्स आणि काडपेटी. आता इथे एक प्रयोग केला होता की ते प्रयोगामध्ये दिलं होतं की त्यांना भिंतीवरती मेणबत्ती लावायची, तर भिंतीवरती मेणबत्ती कशी लावाल, तर ते मेणबत्ती लावण्यासाठी मग ते विचार करणार तुम्ही काय काय करावं लागेल, ते मेणबत्ती लावण्यासाठी स्टँड कसा बनवावा लागेल, या सगळ्या म्हणजे ज्या ज्या गोष्टी लागेल त्या विचार केल्यानंतर मग त्यांची जुळवाजुळवी कराल आणि तुम्ही त्या त्या गोष्टी तिथे अप्लाय कराल. ओके. मग पुढे आहे समस्या परिहार व विविध तंत्रे. आता समस्या परिहार म्हणजे समस्या सोडवणे आणि ते सोडवण्याचे काही विविध तंत्रे किंवा पद्धती यांनी पुढे दिलेल्या आहेत. मानसशास्त्र समस्या सोडवण्याच्या काही प्रमुख तंत्रांचा अभ्यास केला जातो. मानसशास्त्रामध्ये काही प्रमुख तंत्रांचा अभ्यास केलेला आहे समस्या सोडवण्यासाठी. ओके, ते पाहून घ्या. प्रयत्न प्रमाद पद्धती, ट्रायल अँड एरर पद्धती. समस्येचा उपाय शोधताना अनेक प्रयत्न करणे, चुका होणे आणि त्या चुकांमधून शिकणे. आता ट्रायल अँड एरर काय, प्रयत्न आणि प्रमाद पद्धत म्हणजे काय, काही वेळेस आपण एखाद्या अडचण किंवा एखादी समस्या सोडवण्यासाठी सारखे प्रयत्न करत असतो, सोडवण्यासाठी प्रयत्न करतो, चुकतो, परत दुसरा प्रयत्न करतो, परत चुकतो, परत तिसरा प्रयत्न करतो, चुकतो. पण असं करत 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 आपण शेवटी आपल्याला एक मार्ग सापडतो तो समस्या सोडवण्यासाठी. मग हे जे प्रयत्न आणि प्रमाद पद्धती आहे, ह्याच प्रयत्न प्रमाद म्हणजे चुका करत करत शिकणं, प्रयत्न करणं, चुका करणं, परत शिकणं आणि नवीन गोष्ट करणं, हे जे ट्रायल अँड एरर पद्धत म्हटले केलेलं आहे. या पद्धतीला ट्रायल अँड एरर पद्धती म्हटलेलं आहे. तर चुका करून करून शिकणे म्हणजे समस्येचा उपाय शोधताना अनेक प्रयत्न करणे, चुका होणे, पुन्हा चुकांमधून शिकणे, परत प्रयत्न करणे, परत चुका होणे, परत चुकांमधून शिकणे, परत प्रयत्न करणे, परत चुका होणे आणि त्यातून शेवटी तुम्हाला मार्ग सापडतो. तर इथे एक उदाहरण आहे, माकडाने अन्न मिळवण्यासाठी काठी वापरणे व विद्यार्थ्याने गणिताच्या समस्यावर वारंवार प्रयत्न करणे. कधी कधी आपल्याला असं होतं की एक गणित सुटत नाही, मग आपण वारंवार वारंवार प्रयत्न करत असतो आणि शेवटी आपल्याला ती पद्धत, ते सूत्र आपल्या लक्षात राहतं आणि ते गणित सोडवण्यास आपण यशस्वी ठरतो. ते माकडा अन्न मिळवण्यासाठी काठी वापरणे. आता एक प्रयोग झाला होता. प्रयोग असा झाला होता की माकडाला दोन काट्या दिलेल्या असतात. ओके, माकडाला माहीत नसतं की त्या दोन काट्या एकमेकांत हे करून जॉईन करून लांब केल्या जातात आणि वरती केळं लटकवलं जातात. त्या केळ्यापर्यंत माकडाचा हात किंवा ती दोन काठींपैकी एक काठी घेऊनसुद्धा पण ते केळ्यापर्यंत पोचत नाही. मग असे तो बरेच प्रयत्न करतो पण ते काही केळं पाडण्यास तो अयशस्वी ठरतो. मग असंच तो बसत असताना अचानक तो एका काठीमध्ये एक काठी जॉईन करतो आणि त्याच्या निदर्शनात येतं की काठी लांब झालेली आहे. मग म्हणजे प्रयत्न सगळे करून झाल्यानंतर अचानक त्याला सुचतं किंवा त्याच्याकडून ती गोष्ट घडते आणि एकात एक काठी तो अडकवतो आणि काठी लांब करतो आणि त्याला कळतं की काठी लांब झाली, आता आपण केळे पाडू शकतो. मग असं त्याने एका काठी अडकवल्यानंतर, लांब काठी केल्यानंतर त्याने केळं पाडले आणि तो अन्न मिळवण्यास यशस्वी झाला. तर अशा त्याच्या बऱ्याच प्रयत्नानंतर, प्रयत्न चुकांमधून तो शिकला आणि त्याने अन्न मिळवण्यास यश मिळवलं. पुढे यांत्रिक पद्धती, मेकॅनिकल मेथड. ठराविक सूत्र, नियम किंवा प्रक्रिया वापरून समस्या सोडवणे. हे साधारणपणे गणित, विज्ञानात वापरले जाते. म्हणजे एखादं गणित, एखादं तुम्हाला समजा घर बांधायचं असेल तर घराचा आराखडा काढणे, त्याला किती सिमेंट लागेल, किती विटा लागतील, किती रेती लागेल, त्याचे घराचं माप काढणं, मग हे सगळं सूत्रात बसून गणिताचा वापर करून, भूमितीचा वापर करून तुम्ही ह्या सगळा आराखडा काढता आणि त्यावर लागणारं मटेरियल वगैरे जे आहे, साहित्य वगैरे आहे, त्या गोष्टींचा हे करता, उत्तर काढता. ते यांत्रिक पद्धती आहे. मर्मदृष्टी पद्धती, इनसाइट मेथड. अचानक पूर्ण समस्येचे आकलन होऊन आहा क्षणी उपाय सापडणे. आता आपण चिंपांजीचंच उदाहरण घेतलं, माकडाचं, दोन काट्या जोडून केळे आणणे. तो बऱ्याच त्याने हे कसं आहे की तुम्ही बरेच प्रयत्न करता करता आणि नंतर मग निवांत विचार करत बसता, प्रश्न सुटत नाही आणि असं विचार करत असताना अचानक तुम्हाला उपाय सुचतो. त्या अचानक सुचलेल्या उपायाला मर्मदृष्टी पद्धती म्हटलेलं आहे, इनसाइड मेथड म्हटलेलं आहे. की तुम्ही बरेच प्रयत्न केलेले आहे, 101 प्रयत्न केले आहेत, काही तुम्हाला काही उत्तर सापडलेलं नाही, मार्ग सापडलेला नाही आहे. मग असं असं निवांत बसलेलं असताना, विचार करत असताना तुम्हाला अचानक उपाय सुचतं. त्या उपाय सुचण्याच्या प्रक्रियेला मर्मदृष्टी पद्धती असं म्हटलेलं आहे. ओके. तसं माकडाचं आपण उदाहरण घेतलं की माकडा दोन, तो बरेच प्रयत्न करतो पण काही केळी त्याला मिळत नाहीत. मग अचानक तो असंच बसून असताना एखादी काठी त्याच्याकडून जॉईन केली जाते आणि त्याला लगेच कळतं की बाबा आपला प्रश्न सुटला आहे, काठी लांब झाली, आपण केळी पाडू शकतो. तर हे अचानक सुचलेल्या उपायाला मर्मदृष्टी पद्धती म्हटलेलं आहे. याला सजग अंतर्दृष्टी, सडन इन्साईट असेही म्हणतात. तर्क पद्धती, लॉजिकल रिझनिंग मेथड. समस्या सोडवण्यासाठी पद्धतशीर तर्क, नियम आणि विचारशक्तीचा वापर. म्हणजे एखादी तर्क पद्धती की एखादी समस्या सोडवायचं असेल, अडचण सोडवायचं असेल, तर फक्त प्रयत्न आणि ट्रायल पद्धत करून जमणार नाही, तर तुम्ही बुद्धीचाही वापर करणं गरजेचं आहे. त्या समस्येला व्यवस्थित नीट समजून घेणं, ती समस्या कशाबद्दलची आहे, निरीक्षण करणं आणि विचार करणं, कल्पना, आपली कल्पकशक्ती लावणं, तर्क बांधणं की कशा पद्धतीने कोणत्या कोणत्या मार्गाने सोडू शकतो. ट्रायल अँड पद्धतीमध्ये कसं डायरेक्ट तुम्ही गोष्ट अप्लाय करता, सोडवण्याचा प्रयत्न करता. इथे नाही, इथे पहिलं तुम्ही विचार करता. सगळं विचार केल्यानंतर 10 गोष्टीं दृष्टिकोनातून आपण विचार करतो आणि तो अडचण सोडवण्याचा, समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. तर ह्याला तर्क पद्धती म्हटलेलं आहे. नियम लावतो, विचारशक्तीचा वापर करून ते समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये निगमन, डिडक्टिव्ह आणि आगमन, इंडक्टिव्ह विचारांचा समावेश होतो. कोडे सोडवताना किंवा एखाद्या कायदेशीर प्रश्नाचे उत्तर शोधताना आधी नियम तपासणे. म्हणजे एखादं कोडं सोडवताना आपण नीट पाहतो की कोडं कोणत्या ह्याच्यातून सोडवता येईल आपल्याला, ते निरीक्षण करतो, त्याची पद्धत समजून घेतो आणि नंतर मग त्या गोष्टी अप्लाय करतो. सुरुवातीला अप्लाय नाही करत. मग एखादा कोर्टामध्ये जर केस चालू असेल तर कोर्टामध्ये आपल्याला तर्क बांधायचा असेल, युक्तिवाद करायचा असेल तर आपण नियमांची पडताळणी करतो, जुने केसेस पाहतो, निर्णय पाहतो आणि मग आपला तर्क, आपला युक्तिवाद तिथे सादर करतो. ते तर्क, याला तर्क पद्धती म्हणतात. समस्या परिहार वर्तनाचे वैशिष्ट्ये. समस्या सोडवताना व्यक्तीचे वर्तन काही ठराविक टप्प्यातून जाते. म्हणजे हे जे समस्या येतात ते सोडवताना आपलं वर्तन जे आहे ते काही ठराविक टप्प्यातून जात असतं. मग ते पहिलं अडचण आली तर आपण पहिलं पॅनिक होतो, थोडंसं स्ट्रेसमध्ये जातो, मग पुढे मग थोडंसं रिलॅक्स होतो. मग हे जे वर्तन काय आहे त्या वर्तनांचा इथे अभ्यास केलेला आहे, ते जाणून घेऊया. समस्याची जाणीव, ओके, की समस्या आल्यानंतर आपण हताश न होता अडचणी उद्दिष्टात अडथळा आहे याची जाणीव होणे. की समजा समस्या आले तर त्याची पहिले तुम्हाला जाणीव होते. ऑफकोर्स जाणीव होणार ना की एखादी समस्या आले, समजा तुम्ही गाडी चालवताय आणि टायर पंक्चर झाला तर तुम्हाला पहिले जाणवणार की एक टायर बॅलन्स होतो आहे, इम्बॅलन्स होतो आहे, तर ती जाणीव होणे, समस्याची जाणीव होणे. जरा गाडीचं उदाहरण दिलेलं आहे, गाडीचा टायर पंक्चर आहे लक्षात येणे, याची जाणीव होणे. उद्दिष्टन्वेषी शोध, गोल ओरिएंटेड सर्च, समस्या समजून घेऊन उपाय शोधणे. आता तुम्हाला जाणीव झाली की आपण बघतो की नेमकं काय झालं आहे, की काहीतरी हलतं आहे, गाडी इम्बॅलन्स का होते, मग कदाचित टायरची हवा निघाली असेल, टायर पंक्चर झाला आहे की नाही, हवा निघाली काय, नेमकं दुसरं काय कारण आहे ते शोधून घेण्याचा प्रयत्न करतो आपण. मग ती समस्या नीट समजून घेऊन उपाय शोधणे, मग ती समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न करतो. त्या टायर हे झालं की मग टायर बदलण्यासाठी आपण जागा शोधणे वगैरे, साधनं शोधणे, समस्या परिहार, प्रॉब्लेम सॉल्विंग, योग्य पद्धत निवडून प्रयत्न करणे, तर्क, अंतर्दृष्टी, प्रयोग. ओके, मग आता एखादी समस्या आली ती सोडवण्यात आपल्याला, आता ते टायरचंच उदाहरण घेऊया. टायर आता पंक्चर झालं आहे, नंतर मग आपण टायर वैष्णवी शोधाने गोल ओरिएंटेड सर्चमध्ये टायर बदलण्यासाठी जागा बघितली. एकतर आपण टायर स्वतः बदलू शकतो, नाहीतर मग ते गॅरेजवाल्याकडे जाऊन बदलून घेऊ शकतो. मग ती समस्या पर्याय सोडवण्याचे निवड करणे की काय करायचं, ती समस्या आलेली आहे ती सोडवण्यासाठी काय आपल्याकडे चार मार्ग आहेत, तर चार मार्गामधून कोणते मार्ग निवडायचा. जसं टायर पंक्चर झाला आहे, टायर बदलण्यासाठी गॅरेजवाल्याकडे जायचं की मी बदलू स्वतःहून, की आपण स्वतःहून तो टायर बदलायचा, तर त्यातली निवड करणे समस्या सोडवण्यासाठी.
प्रचिती व पडताळणी. उपाय सापडल्यावर त्याची पडताळणी करणे. आता उपाय सापडला आहे, आता दोन मार्ग सापडले आहेत, एक तर टायर पंक्चरवाल्याकडे जायचं आहे गॅरेजमध्ये, नाही तर आपण सोडवायचं आहे. मग त्यातली पडताळणी करून पाहायची. ओके, हां, पडताळणी करून पाहायची की आपण ते आपण टायर बदलला, टायर बदलल्यानंतर तो व्यवस्थित फिट झाला आहे की नाही. ओके, व्यवस्थित फिट झाला आहे की नाही, त्याच्यात काय त्रुटी आहेत किंवा नाही, हे त्याची पडताळणी करणे. म्हणजे समस्या सोडवल्यानंतर ती समस्या व्यवस्थित सोडवली गेली आहे की नाही याची पडताळणी पाहणे, म्हणजे त्याला प्रचिती व पडताळणी व्हेरिफिकेशन म्हटलेलं आहे. आता पुढे याचं उदाहरण दिलं, टायर बदलल्यावर गाडी व्यवस्थित चालते की नाही ते पाहणे. समस्या परिहारावर परिणाम करणारे घटक. समस्या सोडवण्याच्या क्षमतेवर विविध घटक परिणाम करतात. आता समस्या परिहार म्हणजे समस्या सोडवण्यावरती परिणाम काही करणारे काही घटक आहेत, ते विविध घटक काय आहेत ते इथे समजून घेऊया. प्रेरणा, जास्त प्रेरणा असेल तर समस्या सोडवण्याची चिकाटी वाढते. हा, जर एखादी समस्या आली तर ती समस्या सोडवण्याची जास्त प्रेरणा असेल आपल्यामध्ये तर ते आपली चिकाटी वाढते. ओके, जसं की भुकेलेला माकड, त्याची प्रेरणा काय होती, भूक लागली, भूक मिटवणे हे त्याची पहिलं काम होतं. मग ती प्रेरणा आली म्हणून तो केळं मिळवण्यास जास्त प्रयत्न करू लागला. ओके, मग प्रेरणा जास्त असेल, भूक लागली, तीव्र भूक लागली असेल तर तो तीव्रतेने प्रयत्न करणार, मग त्याची प्रेरणा त्याची तीव्रतेने असणार आणि तो काढणं तीव्रतेने मिळवणार, लवकरात लवकर मिळवण्याचा प्रयत्न करणार. म्हणून प्रेरणा असेल तेवढी जेवढी जास्त प्रेरणा असेल तेवढी समस्या सोडवण्याची चिकाटी वाढते, तीव्रता वाढते. मानसिक सज्जता व सवय, मेंटल सेट आणि हॅबिट. जुन्या पद्धतीनं चिकटून राहणे समस्या परिहार अडथळा आणते. नवीन पद्धती वापरण्याची तयारी हवी. कधीकधी आपण जुन्या पद्धतीनेच समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो, मग तो कधीकधी किचकट होऊन जातं. जर एखादं गणित सोडवायचं जुनी पद्धत असेल आणि ती लांबलचक असेल तर ते लांबलचक पद्धतीमुळे तुमचा बराच वेळ जातो. मग तुम्हाला कधीकधी जुनी पद्धती सोडून नवीन पद्धत ही पण स्वीकारणं गरजेचं आहे, जेणेकरून समस्या लवकरात लवकर सोडवल्या जातील. म्हणून जुन्या पद्धती टाकून जुन्या पद्धतीनं चिटकून न राहता नवीन पद्धती समस्या सोडवण्यास वापरणे, नवीन पद्धतीचाही वापर करणे. मग त्यात मानसिक सज्जतेमध्ये आणि सवयीमध्ये हे फरक परिणाम करतात, घटक आहेत. ऋणमनोन्यास, नेगेटिव्ह ट्रान्सफर. आधीच्या अनुभवांमुळे नवीन समस्या सोडवण्यात अडचण येणे. हां, आता गणितातच आपण घेतलं होतं उदाहरण की गणिताचा जुना नियम चुकीच्या उदाहरणावर लावणे.
आता एखादा जुना नियम आहे, गणिताचा सूत्र आहे, ते चुकीच्या ह्याच्यावर लावला तर ते गणित सुटणार नाही. म्हणून अनुभव म्हणजे जुने अनुभव, आधीच्या अनुभवामुळे नवीन समस्या सोडवण्यात अडचण येणे. मग आपल्याकडे जुने अनुभव जे काय आहेत, नेहमी जुन्या अनुभवाने नवीन समस्या सोडवल्या जातील का? नाही. तर ते जुने अनुभव आपल्याला कधी कधी अडथळे आणू शकतात नवीन समस्या, नवीन अडचणी सोडवण्यामध्ये. तर कधी कधी जुने अनुभव बाजूला सारून नवीन अनुभवही, नवीन गोष्टीही आपण स्वीकारल्या पाहिजेत नवीन समस्या सोडवण्यासाठी. नवीन उपायांचाही आपण विचार केला पाहिजेत समस्या सोडवण्यासाठी. हे कशामध्ये येतं? तर ऋणमन्यच त्याला म्हटलेलं आहे, निगेटिव्ह ट्रान्सफर. ठिपक्यांची समस्या, 9 ठिपक्यांवर सलग 4 रेषांनी पेन न उचलता ओढणे, बॉक्सच्या बाहेर विचार करावा लागतो. हा एक प्रयोग केलेला आहे, प्रॉब्लेम सॉल्विंग आहे, 9 डॉट प्रॉब्लेम. पुस्तकामध्ये दिलेलं आहे याचं वर्णन, तर तुम्ही नीट सविस्तरपणे वाचा हा प्रयोग कसा आहे. प्रयोग भिंतीवर मेणबत्ती कशी लावाल. आता मगाशीच आपण चर्चा केली होती की भिंतीवर मेणबत्ती कशी लावाल, तर तो प्रयोग केला होता. मग आपल्याला ते साहित्य पहिले जमा कराल, पहिले विचार कराल ते कसं काय आपण मॅनेज करू शकतो, हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करू शकतो. मग तुम्हाला कळेल की टेबलावर मेणबत्ती, पेन्सिलची काडीपेटी, पेन्सची पेटी, काडीपेटी ह्या गोष्टींचा सगळा वापर करावा. कोणत्या कोणत्या घटक लागतील, कोणते कोणते वस्तू लागतील आपल्याला भिंतीवरती मेणबत्ती लावायची असेल तर पेन्सिल पेटी रिकामी करून ती भिंतीवर पिनने लावून त्यावर मेणबत्ती ठेवा. तर अशा प्रकारे म्हणजे एखादी जी पेटी जी आहे, काडीपेटी, पेनची पेटी जी आहे ती 2 काट्यांनी चिटकवून किंवा भिंतीला खिळ्यांनी हे करून त्यावरती ती काडीपेटी ठेवून, ती पेटी ठेवून त्यावरती मेणबत्ती ठेवून तुम्ही तो प्रयोग सॉल्व्ह करू शकता, मेणबत्ती लावू शकता. समस्या परिहाराचे नियम गेस्टाल्ट मानसशास्त्रानुसार. आता समस्या परिहाराचे काही नियम यांनी दिलेले आहेत. ते नियम समस्या सोडवण्याचे काय नियम आहेत, एक गेस्टाल्ट या मानसशास्त्रानुसार आपण ते नियम पाहूया. समस्या संपूर्ण रूपात पहा, म्हणजे एखादी अडचण, समस्या, अडथळा तुमच्यासमोर आला असेल तर तो संपूर्ण स्वरूपात पहा, अर्ध्या अर्ध्याने पाहू नका, जेणेकरून तुम्हाला ते समस्येचं स्वरूप कळणार नाही कशा पद्धतीचं आहे. तर तुम्हाला पूर्ण स्वरूपात ते समस्या पाहाव्या लागतील, त्या अडचणी पाहाव्या लागतील. घटकांचा नव्याने विचार करा, म्हणजे जी समस्या आहे त्या समस्येतील घटकांचा नव्याने विचार करा. जुन्या पद्धती कशा लागू होतील, नव्या पद्धती कोणत्या आपण लागू करू शकतो, विचार करू शकतो, त्या गोष्टींचा विचार करा तुम्ही. जुने साचे, जे जुन्या काही अनुभव, साचे किंवा पद्धती असतील ते मोडून काढा.
त्याच्या पलीकडे जाऊन विचार करा. नंतर मग योग्य अंतर्दृष्टी मिळेपर्यंत प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्हाला योग्य मार्ग मिळत नाही तोपर्यंत त्या गोष्टीवरती प्रयत्न करा, तोपर्यंत ते विचार करणं सोडू नका. आणि एकदा का तुम्हाला पुढचा आहे पडताळणी करा. एकदा का तुम्ही ती समस्या सोडवलात, अडचणींना मार्ग सापडला, समस्या सोडवल्यानंतर पडताळणी करून पहा की सोडवलेली समस्या, अडचणी व्यवस्थितपणे सोडवले गेले आहे की नाही. जे आपण उपाय वापरलेले आहेत ते व्यवस्थितपणे त्यावरती लागू झालेले आहेत की नाही, ती गोष्ट व्यवस्थितपणे सुटलेली आहे की नाही, सोडवलेली आहे की नाही, हे ती समस्या सोडवलेली आहे की नाही हे पडताळून पाहणे. तर हे समस्या परिहाराचे काही नियम गेस्टॉल्ट मानसशास्त्राने दिलेले आहेत. ओके, पुढे समस्या परिहाराविषयी काही आणखी थोडे, आता काही थोडेसे पॉईंट्स दिलेले आहेत समस्या परिहाराविषयी, अडचणीविषयी, अडचणी सोडवण्याविषयी काही थोडंसं ते पाहूया. प्रॉब्लेम स्पेस, समस्या व तिचे सर्व संभाव्य उपायांचे मानसिक क्षेत्र. ओके, हे जे प्रॉब्लेम स्पेस आहे हा समस्या व तिचे सर्व संभाव्य आहेत, संभाव्य उपाय त्यांचे मानसिक क्षेत्र आहे व उपायसूत्रे. सर्व नियम माहीत नसताना साध्या युक्त्या वापरणे. कधी कधी आपल्याला सगळे नियम माहीत नसतात, मग आपण फक्त अक्कल लढवण्याचा प्रयत्न करतो की हे अशाने होऊ शकतं का, युक्त्या वापरण्याचा प्रयत्न करतो. क्रिएटिव्ह प्रॉब्लेम सॉल्विंग, पारंपरिक चौकटीबाहेर विचार करणे. मग ज्या जुन्या पद्धती आहेत त्या सोडून आपण नवीन पद्धती कशा वापरता येतील तिकडे विचार करणे. आता ह्या समस्या परिहारामध्ये कोणत्या कोणत्या शास्त्रज्ञांनी सहभागात घेतला होता, विचार आपले मांडले होते. थॉर्नडाईक ट्रायल आणि एरर पद्धती दिली होती, कोहलरने इन्साईट दिले होते, डंकनरने कॅन्डल प्रॉब्लेम दिला होता आणि लुशिनने मेंटल सेट दिला होता. थोडक्यात तक्ता पाहूया आपण की समस्या परिहारामध्ये कोणत्या कोणते घटक आलेले आहेत. प्रयत्न प्रमाद, प्रयत्न व चूक करून, प्रयत्न करून, चुका करून, चुकांमधून शिकून उपाय शोधणे ही पद्धत होती प्रयत्न प्रमाद. उदाहरणार्थ थॉर्नाडाईकचं पझल बॉक्स. नंतर मग यांत्रिक पद्धती, ठराविक नियम वापरणे. ओके, गणितीय सूत्र, मर्मदृष्टी, अचानक अचानक उपाय सुचणे. बराच वेळा विचार करत असतो, प्रश्नाचं उत्तर सापडत नाही आणि अचानक तुम्हाला उत्तर सापडतं, त्याला मर्मदृष्टीचं हे म्हटलेलं आहे. उदाहरणार्थ कोहलरचा चिंपाजी प्रयोग, माकडाने केळे मिळवले ते प्रयोग. तर्कपद्धती, नियम आणि विचारशक्तीचे उपाय. म्हणजे ह्या पद्धतीमध्ये तुम्ही नीट विचार करता, निरीक्षण करता, बारकाईने अभ्यास करता आणि त्या आपल्या विचारशक्तीच्या बुद्धीच्या जोराने ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करता. जसे की कोडे आणि कायदेशीर प्रश्न. हां, आता ठिपक्यांची समस्या काय दिली होती, साचेबाहेर विचाराची गरज.
9 ठिपक्यांच्या रेषा. ओके, तर मित्रांनो, आज आपण इथे थांबूया. मुळात हा घटक संपलेला आहे इथे. तर आज आपण चांगल्या प्रकारे साध्या सोप्या भाषेमध्ये ह्या मानसशास्त्रातला एक घटक समस्या परिहार हा घटक नीट समजून घेतलेला आहे. हा घटक समजून घेतल्यावर तुम्ही ज्यावेळी पुस्तक वाचाल त्यावेळी पुस्तकातले काही अवघड शब्द किंवा किचकट संकल्पना आल्या असतील त्या समजून घेण्यास तुम्हाला निश्चित मदत होईल या लेक्चरची. तर आज आपण इथेच थांबूया. पुढच्या लेक्चरमध्ये काही नवीन घटक घेऊन नवीन अभ्यास करूया. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तुर्तास थांबूया इथे. धन्यवाद. पण जाण्यापूर्वी तुम्ही हा चॅनलला Vidya EduCare या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. आणि असेच अभ्यास करत राहा, ज्ञान वाटा, ज्ञान वाटल्याने ज्ञान वाढते. हा लेक्चर इतरांपर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत पोचवा, जेणेकरून त्यांनाही या लेक्चरचा, या अभ्यासाचा फायदा होईल. धन्यवाद. आज आपण इथेच थांबूया.